नमस्कार, Satyashodh Newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांची राष्ट्रीय काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड होताच प्राध्यापक वनखंडे सर यांनी गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबरपासून मिरज विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्या प्रचारार्थ मिरज तालुका पिंजून काढणार असल्याचे मत प्राध्यापक वनखंडे सर यांनी व्यक्त केले. काँग्रेस पक्षाने दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडणार असल्याचेही प्राध्यापक वनखंडे सर यांनी सांगितले. यामुळे मिरज तालुक्याचे राजकीय वातावरण ढवळून निघणार असून येणाऱ्या 20 तारखेला मतदार राजा मतदानावेळी नेमकी काय भूमिका घेणार यावरच उमेदवारांचे भवितव्य अवलंबून राहणार आहे.
विधानसभा हे महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेनेकडे उमेदवारी गेली आणि मला पक्षाने आदेश दिला, आपण थांबावं लागतंय. त्याचवेळी मी सांगितलं होतं की मी थांबेल आणि पूर्ण ताकदीनं पक्षाचं काम, पक्षाचे विचार तळागाळातल्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करेल. त्याच्यावर विश्वास ठेवून नेते मंडळींनी माझ्यावरती ही मोठी जबाबदारी महाराष्ट्राची दिली आहे. त्यामुळे मनापासून प्रदेश कमिटीचे सर्वच महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतोय. आता तर वातावरण विधानसभेचे इलेक्शन चालू आहे आणि या विधानसभेच्यामध्ये काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि सोबत असणारे राष्ट्रवादी आणि सगळे मित्रपक्षाचे उमेदवार तानाजी सातपुते यांचा उमेदवार दिल्यानंतर मी त्या प्रचार शुभारंभादिवशी सांगितलं की मी ताकदीनं, पूर्ण ताकदीनं, जेवढी ताकद मी माझ्या स्वतःसाठी वापरणार होतो त्या ताकदीनं मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांना मदत करून त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मी आजपासूनच ग्रामीण भागाचा आणि शहरातल्याही भागांचा कार्यकर्त्यांचा मेळावा आणि दौरे घेऊन मी जास्तीत जास्त मताधिक्यानं तानाजी सातपुते निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मी कार्यकर्त्यांना विनंती करेन की आपण सर्वांनी जोमाने कामाला लागून महाविकास आघाडीचा उमेदवार कशा पद्धतीने निवडून येईल या पद्धतीने काम करावं अशी विनंती करतोय.